मी परेश कांती कोळी, अध्यक्ष, अखिल भारतीय कोळी समाज महाराष्ट्र. आज आपण इलेक्शनला सामोरं जात आहोत 2024च्या विधानसभेच्या. तर आज आपला कोळी समाज हा खूप संकटामध्ये आहे. आज जातीचे दाखले आपल्याला मिळत नाही आहे. जात पडताळणीचे जे नियम आपल्याला लागू होतात, त्यामुळे आपल्या समाजामध्ये खूप रोष आहे आणि आपला समाज हा खूप त्रासामधून चाललेला आहे. तरीसुद्धा आपल्याला, आपल्या समाजाला नेहमीच आपल्या पाठीशी उभं राहतात असे आपले मयेकरचे लोकप्रिय आमदार संजयजी रायमुलकर साहेब हे नेहमी आपल्याला मदत करतात. मी मुंबईला असेल तर ते कधीही कोळी समाजाच्या प्रश्नासाठी माझ्यासोबत मंत्रालयामध्ये येतात, मला घेऊन विधानसभेला, विधानभवनाला जातात, मुख्यमंत्री साहेबांची बैठक घडवतात. तर आपण पण आता, आपलं पण आता कर्तव्य आहे की आपण त्यांच्या पाठीशी आता या टायमाला उभं राहायला पाहिजे. नेहमीच आपण उभं राहिलो आपला समाज, परंतु या टायमाला त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे. आणि आज ते आमदार असतानाच आज आपल्या पाठीशी उभे राहतात समाजाच्या, तर ते उद्या मंत्री झाले तर नक्कीच आपला हा प्रश्न आहे ते मार्गी लावतील. आज आपल्या महाराष्ट्रातले लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब हेही नेहमी आपल्या समाजाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यांनी 3-4 टायमाला आपल्या समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक घेतली. बैठकीमध्ये त्यांनी सगळे आपले प्रश्न जातीने ऐकून घेतले आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी आपला प्रश्न हा मार्गी लावण्याचे असे आश्वासन दिले आहे. महामंडळ स्थापन करण्याचे आपल्याला त्यांनी आश्वासन दिले आहे. आणि असं असतानासुद्धा आपला प्रश्न मार्गी लागत नाही आहे, परंतु मला नेहमी आशा आहे आता की ते आपला प्रश्न हे मार्गी लावतील. आणि याचप्रमाणे आपल्या इकडचे लोकप्रिय खासदार, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे तर नेहमीच आपल्या समाजाच्या प्रश्नासाठी अग्रेसर असतात. मला नेहमी ते सातत्याने सांगत असतात की कधीही परेशभाई तुमच्या समाजाचा प्रश्न असेल, तुमचं काही काम असेल तर मला सांगा. मी नेहमी त्यांची भेट दिल्लीला घेतलेली आहे. मी नेहमी त्यांना मुंबईला भेटलेलो आहे. नेहमी ते माझ्या संपर्कात असतात, मी त्यांच्या संपर्कात असतो. तर मी आपल्या मयेकर मतदारसंघामधल्या सर्व कोळी बांधवांना असं विनंती करत आहे की आपण या टायमाला रायमुलकर साहेबांच्या पाठीमागे भक्कम उभे राहावा आणि त्यांना चांगल्या मताधिक्याने विजयी करा. येत्या 2024ला दिनांक 20 रोजी मतदान पार पाडत आहे, तर आपल्या सर्वांना विनंती आहे की येत्या 20 तारखेला आपण भरघोस मतदान करा आणि आपण रायमुलकर साहेबांना चांगल्या मताधिक्याने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोळी समाज.